मग या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, भारताच्या परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा, भारताच्या परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील पंडित जवाहरलाल नेहरू यांना विद्यार्थी मित्रांनो भारताच्या परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार असे म्हणतात. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, सार्क या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? बघा, सार्क या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील सन एकोणीसशे पंच्याऐंशी या वर्षी विद्यार्थी मित्रांनो सार्क या संघटनेची स्थापना ही झालेली आहे. बघा प्रश्न क्रमांक तिसरा बघा, महाधिवक्ता यांची नेमणूक खालीलपैकी कोण बघा राज्यांची महाधिवक्ता यांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील विद्यार्थी मित्रांनो महाधिवक्ता यांची नेमणूक हे राज्यपाल हे करत असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जी एस टी बघा जी एस टीची अंमलबजावणी करणारे देशामधलं बघा पहिले राज्य खालीलपैकी कोणत्या? बघा जी एस टीची बघा अंमलबजावणी करणारे देशामधले बघा पहिले राज्य पुढीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील आसाम हे राज्य विद्यार्थी मित्रांनो जी एस टीची बघा अंमलबजावणी करणारे देशामधलं पहिलं राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय जनता पार्टी बघा बी जे पी यांची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? बघा बी जे पीची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी केली? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आले विद्यार्थी मित्रांनो सन एकोणीसशे ऐंशीमध्ये विद्यार्थी मित्रांनो भारतीय जनता पक्ष म्हणजे बी जे पीची स्थापना करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, All India Trade Union Congress यांची स्थापना सन एकोणीसशे वीसमध्ये खालीलपैकी कोणी केली? बघा All India Trade Union Congress यांची स्थापना सन एकोणीसशे वीसमध्ये खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील लाला लजपत राय यांनी विद्यार्थी मित्रांनो सन एकोणीसशे वीसमध्ये All India Trade Union Congress यांची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जी एस टी वस्तू व सेवा कर दिन म्हणजे जी एस टी डे पुढील पुढीलपैकी कोणत्या तारखेला असतो? वस्तू व सेवा कर दिन हा दिवस पुढीलपैकी कोणत्या दिवशी असतो? तर एक जुलै या दिवशी विद्यार्थी मित्रांनो जी एस टी म्हणजे वस्तू व सेवा कर दिन असतो. प्रश्न क्रमांक दहावा बघा, भारताने आपला पहिला अणुस्फोट खालीलपैकी कोणत्या ठिकाणी केला होता? भारताने आपला पहिला अणुस्फोट खालीलपैकी कोणत्या ठिकाणी केला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील पोखरण या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारताने आपला जो पहिला अणुस्फोट तो पोखरण या ठिकाणी केला होता. प्रश्न क्रमांक अकरावा बघा, महाराष्ट्राच्या बघा विधान परिषदेवर पदवीधर मतदारसंघामधून खालीलपैकी किती सभासद निवडले जा बघा महाराष्ट्राच्या बघा विधान परिषदेवर पदवीधर मतदारसंघामधून एकूण किती सभासद निवडले जातात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणाचा राजीनामा म्हणजेच संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा मानला जातो? खालीलपैकी कोणाचा राजीनामा म्हणजेच संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा हा मानला जातो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, मुख्यमंत्र्याचा राजीनामा म्हणजेच संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा या ठिकाणी मानला जातो. प्रश्न क्रमांक चौदा बघा, राष्ट्रपती होण्यासाठी कमीत कमी खालीलपैकी किती वर्ण किती या ठिकाणी वर्ष पूर्ण या ठिकाणी पूर्ण आवश्यक? बघा राष्ट्रपती व्हायचं असेल तर वयाची कमीत कमी किती वर्ष या ठिकाणी पूर्ण या ठिकाणी पूर्ण असायला पाहिजेत? बघा राष्ट्रपती व्हायचं असेल तर विद्यार्थी कमीत कमी या ठिकाणी पस्तीस वर्ष या ठिकाणी पूर्ण या ठिकाणी आवश्यक या ठिकाणी असायला पाहिजेत. प्रश्न क्रमांक पंधरा बघा, कॅनडा या देशाची राजधानी खालीलपैकी को कॅनडा या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, ओटावा विद्यार्थी मित्रांनो कॅनडा या देशाची राजधानी आहे. तर प्रमोद सावंत विद्यार्थी मित्रांनो गोवा या राज्याचे मुख्यमंत्री आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक शौचालय दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी पाळण्यात येतो? बघा जागतिक शौचालय दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी पाळण्यात येतो? जागतिक शौचालय दिवस. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, एकोणीस नोव्हेंबर या दिवशी विद्यार्थी मित्रांनो जागतिक शौचालय दिवस पाळण्यात येतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दोन रेखावृत्तावरील बघा दोन रेखावृत्तावरील सर्वात जास्त अंतर बघा विषुववृत्तावर खालीलपैकी किती असते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक एकशे दहा किमी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भू औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा भू औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, मणिकरण हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो भू औष्णिक विद्युत निर्मिती या ठिकाणी केंद्र आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, स्पीड पोस्ट या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी किंवा स्पीड पोस्ट या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, शोभा डे स्पीड पोस्ट या पुस्तकाच्या लेखिका आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स्पायरोगायरा हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं शैवाळ आहे? बघा स्पायरोगायरा हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं शैवाळ आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता तर स्पायरोगायरा विद्यार्थी मित्रांनो हरित शैवाल या प्रकारचे या ठिकाणी ते शैवाळ आहे. प्रश्न क्रमांक हिऱ्याचा अपवर्तनांक खालीलपैकी किती असतो? बघा हिऱ्याचा अपवर्तनांक खालीलपैकी किती असतो? बघा हिऱ्याचा अपवर्तनांक विद्यार्थी मित्रांनो दोन पॉईंट बेचाळीस हिऱ्याचा या ठिकाणी अपवर्तनांक असतो. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, खालीलपैकी कोणते वर्तमानपत्र हे सत्यशोधक समाजाचे मुखपत्र होते? बघा खालीलपैकी कोणतं वर्तमानपत्र हे सत्यशोधक समाजाचे मुखपत्र होते? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता तर दीनबंधू विद्यार्थी मित्रांनो हे वर्तमानपत्र सत्यशोधक समाज या ठिकाणी मुखपत्र होते. क्रमांक पुढचा बघा, वाचन प्रेरणा दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा, वाचन प्रेरणा दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? वाचन प्रेरणा दिवस बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील पंधरा ऑक्टोबर या दिवशी विद्यार्थी मित्रांनो वाचन प्रेरणा दिवस असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे बघा बी सी सी आयचे अध्यक्ष खालीलपैकी बघा बी सी सी आयचे अध्यक्ष खालीलपैकी कोण आहेत? बघा रॉजर बिन्नी विद्यार्थी मित्रांनो बी सी सी आयचे या ठिकाणी अध्यक्ष आहेत. प्रश्न क्रमांक बघा, माइंड मास्टर या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? बघा माइंड मास्टर या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विश्वनाथ आनंद यांचं विद्यार्थी मित्रांनो माइंड मास्टर हे त्यांचं या ठिकाणी पुस्तक आहे. असा बघा जी एस टी विधेयकाला बघा मंजुरी देणारे महाराष्ट्र हे देशामधलं खालीलपैकी कितव्या क्रमांकाचं राज्य होते? बघा जी एस टी विधेयकाला मंजुरी देणारे महाराष्ट्र बघा देशामधले बघा नवव्या क्रमांकाचं राज्य होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताची पहिली अणुभट्टी खालीलपैकी कोणती? भारताची बघा पहिली अणुभट्टी खालीलपैकी कोणती आहे? बघा भारताची बघा पहिली अणुभट्टी बघा अप्सरा विद्यार्थी मित्र भारताची पहिली अणुभट्टी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आधुनिक अर्थशास्त्रांचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा आधुनिक अर्थशास्त्रांचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा आधुनिक अर्थशास्त्राचे जनक विद्यार्थी मित्रांनो तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील ॲडम स्मिथ या बघा शास्त्र विद्यार्थी मित्रांनो अर्थशास्त्रांचे जनक असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हवामानाबद्दल ग्लोबल वॉर्मिंग ही संकल्पना खालीलपैकी कोणत्या वर्षी मांडण्यात आली? बघा हवामानाबद्दल ग्लोबल वॉर्मिंग ही संकल्पना कोणत्या वर्षी मांडण्यात आली होती? बघा सन एकोणीसशे सत्तरमध्ये विद्यार्थी मित्रांनो ग्लोबल वॉर्मिंग ही संकल्पना मांडण्यात आली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कृष्णा नदी बघा कृष्णा नदी पुढीलपैकी कोणत्या महासागराला जाऊन मिळते? बघा कृष्णा ही नदी खालीलपैकी कोणत्या महासागराला जाऊन मिळणारी ती नदी आहे? बघा हिंदी महासागराला जाऊन मिळणारी ती नदी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र बघा वैधानिक विकास महामंडळ बघा महाराष्ट्र बघा महाराष्ट्र वैधानिक विकास महामंडळ यांची स्थापना खालीलपैकी केव्हा करण्यात आली होती? बघा सन एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र वैधानिक विकास महामंडळ यांची स्थापना करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लोकसभा निवडणुकीमध्ये बघा सर्वात उंचावरील बघा मतदान केंद्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? लोकसभा निवडणुकीमध्ये सर्वात उंचावरील मतदान केंद्र तर ते की हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक भारतामधल्या पहिल्या महिला डॉक्टर बघा भारतामधल्या पहिल्या महिला डॉक्टर खालीलपैकी कोण आहेत? बघा आनंदीबाई जोशी विद्यार्थी मित्रांनो भारतामध्ये या ठिकाणी पहिल्या ठिकाणी महिला डॉक्टर आहेत. प्रश्न क्रमांक प्रश्न क्रमांक प्राणहिता ही नदी खालीलपैकी कोणत्या नदीची बघा प्राणहिता नदी विद्यार्थी मित्रांनो कोणत्या नदीची उप प्राणहिता ही नदी बघा प्राणहिता बघा गोदावरी या नदीची उपनदी आहे. प्रश्न क्रमांक बघा, मुंबई ग्रामपंचायत अधिनियमन हा कायदा पुढीलपैकी कोणत्या वर्षीचा का मुंबई ग्रामपंचायत अधिनियमन हा कायदा कोणत्या वर्षीचा तो कायदा आहे?
बघा, मुंबई ग्रामपंचायत अधिनियम हा कायदा विद्यार्थी मित्रांनो सन एकोणीसशे अठ्ठावन्नचा तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राज्य विधिमंडळाचं बघा वरिष्ठ सभागृह पुढीलपैकी बघा राज्य विधिमंडळाचं बघा वरिष्ठ सभागृह पुढीलपैकी कोणतं सभागृह आहे? बघा, राज्य विधिमंडळाचं बघा वरिष्ठ सभागृह या ठिकाणी विधान बघा या ठिकाणी विधान परिषद या ठिकाणी राज्य विधिमंडळाच्या ठिकाणी वरिष्ठ सभागृह आहे. प्रश्न क्रमांक बघा, सामुदायिक विकास हा कार्यक्रम पुढीलपैकी कोणत्या वर्षीचा? बघा, सामुदायिक विकास हा कार्यक्रम कोणत्या वर्षीचा तो कार्यक्रम आहे? सामुदायिक विकास हा कार्यक्रम बघा सन एकोणीसशे बावन्न या वर्षीचा तो या ठिकाणी कार्यक्रम आहे. प्रश्न क्रमांक सर्वोच्च न्यायालयाची पहिली महिला न्यायाधीश खालीलपैकी सर्वोच्च न्यायालयाची पहिली महिला बघा न्यायाधीश खालीलपैकी कोण आहेत? बघा, फातिमा बीबी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा, उष्णता दिल्यास बघा उष्णता दिल्यास द्रवाचे आकारमान पुढीलपैकी कशा प्रकारचे? बघा, उष्णता दिल्यास बघा विद्यार्थी मित्रांनो द्रवाचं आकारमान खालीलपैकी कशा प्रकारचे होते? बघा या ठिकाणी बघा या ठिकाणी वाढते या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एल पी जी गॅसमध्ये बघा एल पी जी गॅसमध्ये विद्यार्थी मित्रांनो मुख्य घटक पुढीलपैकी कोणते असतात? एल पी जी गॅसमध्ये बघा ब्युटेन आणि प्रोपेन विद्यार्थी मित्रांनो हे एल पी जी गॅसमध्ये मुख्य घटक असतात. प्रश्न क्रमांक पन्नास बघा, हायड्रोजन वायूचा शोध खालीलपैकी बघा हायड्रोजन या वायूचा शोध खालीलपैकी कोणी लावला? हायड्रोजन हेनरी कॅव्हेंडिश या शास्त्रज्ञ विद्यार्थी मित्रांनो हायड्रोजन या वायूचा शोध हा लावला होता. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने बघा महाराष्ट्रामधला सर्वात लहान जिल्हा खालीलपैकी कोणता? बघा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्र राज्यामधला सर्वात लहान जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील मुंबई शहर हा जिल्हा विद्यार्थी मित्रांनो क्षेत्रफळाच्या दृष्टीने राज्यामधला सर्वात लहान तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, चंद्रपूर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा, चंद्रपूर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन विद्यार्थी मित्रांनो चंद्रपूर हा जिल्हा विद्यार्थी मित्रांनो नागपूर या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, महाराष्ट्रामध्ये एकूण किती महानगरपालिका आहेत? बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती महानगरपालिका आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र राज्यामध्ये बघा एकोणतीस महानगरपालिका या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंधरा ऑगस्ट सन एकोणीसशे ब्याऐंशी या दिवशी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची निर्मिती ही झाली? बघा, पंधरा ऑगस्ट सन एकोणीसशे ब्याऐंशी या दिवशी बघा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची निर्मिती ही झालेली आहे?
मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन विद्यार्थी मित्रांनो पंधरा ऑगस्ट सन एकोणीसशे ब्याऐंशी या दिवशी विद्यार्थी मित्रांनो लातूर या जिल्ह्याची निर्मिती ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महादेव डोंगर रांगांचा विस्तार खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळतो? बघा महादेव डोंगर रांगा यांचा विस्तार खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळतो? बघा महादेव डोंगर रांगा विद्यार्थी मित्रांनो सातारा आणि सांगली जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने यांचा विस्तार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गाळणा डोंगर महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर? बघा गाळणा डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो चार राहील. गाळणा डोंगर हे धुळे या जिल्ह्यामधले ते डोंगर आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कृष्णा आणि वारणा या नद्यांचा संगम कोणत्या ठिकाणी होतो? बघा कृष्णा आणि वारणा या नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? बघा कृष्णा आणि वारणा यांचा संगम विद्यार्थी मित्रांनो हरिपूर या ठिकाणी होतो आणि हरिपूर हे ठिकाण विद्यार्थी मित्रांनो सांगली या जिल्ह्यामधलं ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राधानगरी हे धरण खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? बघा राधानगरी हे धरण खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील. राधानगरी हे धरण विद्यार्थी मित्रांनो लक्ष्मी सागर जलाशय या नावाने ते ओळखले जाते. प्रश्न क्रमांक अकरा बघा, महाराष्ट्रामधला सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्या महाराष्ट्र राज्यामधला सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा धुळे जिल्ह्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रायगड ते पुणे या महामार्गावर खालीलपैकी कोणता घाट लागतो? बघा रायगड ते पुणे या महामार्गावर खालीलपैकी कोणता घाट लागतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्यार्थी मित्रांनो रायगड ते पुणे या महामार्गावर ताम्हिणी हा घाट लागतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महालक्ष्मी एक्सप्रेस ही रेल्वे गाडी खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान धावते? बघा महालक्ष्मी ही बघा महालक्ष्मी एक्सप्रेस ही एक रेल्वे गाडी आहे, खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान धावते? बघा बघा कोल्हापूर ते मुंबई या दोन शहरादरम्यान विद्यार्थी मित्रांनो महालक्ष्मी एक्सप्रेस ही रेल्वे गाडी धावते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोकण रेल्वे मार्गावरचा सर्वाधिक लांबीचा बोगदा खालीलपैकी कोणता बोगदा आहे? बघा करबुडे हा बोगदा विद्यार्थी मित्रांनो रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये आहे आणि तो कोकण रेल्वे मार्गावरचा सर्वाधिक लांबीचा तो बोगदा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र अभियांत्रिकी संशोधन संस्था बघा मेरी ही संस्था खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा नाशिक या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र अभियांत्रिकी संशोधन संस्था आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये बघा महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रदेशामध्ये सर्वात अधिक जैवविविधता आढळते? बघा खालीलपैकी कोणत्या प्रदेशामध्ये सर्वात अधिक जैवविविधता आढळते? बघा पश्चिम घाटामध्ये विद्यार्थी मित्रांनो सर्वात अधिक जैवविविधता आढळते.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सह्याद्रीचा पूर्वेकडचा प्रदेश खालीलपैकी काय म्हणून ओळखला जातो? सह्याद्रीचा बघा पूर्वेकडचा प्रदेश खालीलपैकी काय म्हणून ओळखला जातो? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, सह्याद्रीचा बघा पूर्वेकडचा प्रदेश विद्यार्थी मित्रांनो पर्जन्य छायेचा प्रदेश या ठिकाणी म्हणून तो ओळखला जातो. मान्सूनपूर्व पडणाऱ्या पावसाच्या सरींना महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी बघा मान्सूनपूर्व पडणाऱ्या पावसाच्या सरींना महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी काय म्हणतात? बघा त्यांना विद्यार्थी या ठिकाणी त्यांना आम्रसरी असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये दगडी कोळशाचा प्रामुख्याने कशासाठी वापर केला? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये दगडी कोळशाचा या ठिकाणी बघा वापर खालीलपैकी कशासाठी केला जातो? बघा औष्णिक विद्युत ऊर्जा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक प सौताडा हा धबधबा कोणत्या जिल्ह्यामधला तो? बघा सौताडा हा धबधबा कोणत्या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे? बघा सौताडा हा धबधबा विद्यार्थी मित्रांनो बीड या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे. प्रश्न क्रमांक प यवतमाळ जिल्ह्यामधले खालीलपैकी कोणती जमात आहे जी जमात केंद्र शासनाने अतिमागास जमात म्हणून जाहीर किंवा यवतमाळ जिल्ह्यामधली खालीलपैकी कोणती आदिवासी जमात आहे जी जमात केंद्र शासनाने अतिमागास जमात म्हणून जाहीर केलेला आहे? बघा कोलाम आदिवासी जमात या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. क्रमांक तेलंगणा हे बघा भारतामध्ये कितव्या क्रमांकाचं राज्य बघा तेलंगणा. बघा भारतामध्ये बघा तेलंगणा विद्यार्थी मित्रांनो हे भारतामध्ये बघा एकोणतीसव्या क्रमांकाचं ते राज्य होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कस्तुरी मांजर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळते? बघा कस्तुरी हे मांजर, बघा कस्तुरी हे मांजर विद्यार्थी मित्रांनो रायगड या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळणारे मांजर आहे. बघा भीमा कोरेगाव हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? भीमा कोरेगाव हे ठिकाण बघा भीमा कोरेगाव हे ठिकाण विद्यार्थी मित्रांनो पुणे या जिल्ह्यामध्ये ते एक महत्त्वपूर्ण ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अंधारी हे अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा अंधारी हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा अंधारी हे अभयारण्य विद्यार्थी मित्रांनो चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक सिमेंट कारखाने कोणत्या जिल्ह्यामध्ये? महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक सिमेंट कारखाने कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? बघा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो सर्वाधिक सिमेंटचे कारखाने आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती कटक मंडळ महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती कटक मंडळे आहेत? बघा कटक मंडळे एकूण सात या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण कटक मंडळे आहेत. प्रश्न क्रमांक बघा, सातारा आणि सांगली जिल्ह्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कोणत्या डोंगर रांगा आहेत? सातारा आणि सांगली जिल्ह्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो बघा या ठिकाणी महादेव डोंगर रांगा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा, सव्वीस ऑगस्ट सन एकोणीसशे ब्याऐंशी चंद्रपूर या जिल्ह्याचं विभाजन होऊन खालीलपैकी कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता? बघा चंद्रपूर या जिल्ह्याचं विभाजन होऊन विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी गडचिरोली या ठिकाणी नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुदखेडचे डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर? मुदखेडचे डोंगर बघा, मुदखेडचे डोंगर विद्यार्थी मित्रांनो नांदेड या जिल्ह्यामधले डोंगर आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा, विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? बघा, नागपूर या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मार्लेश्वर हा धबधबा कोणत्या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे? बघा, मार्लेश्वर हा धबधबा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे? बघा, मार्लेश्वर हा धबधबा विद्यार्थी मित्रांनो रत्नागिरी या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे. प्रश्न क्रमांक बघा, तुळजाभवानी मातेचे मंदिर कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा, तुळजाभवानी मातेचे मंदिर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, तुळजाभवानी मातेचे मंदिर विद्यार्थी मित्रांनो धाराशिव या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दिसपूर खालीलपैकी कोणत्या राज्याची? बघा, दिसपूर हे शहर विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कोणत्या राज्याची राजधानी? बघा, दिसपूर हे शहर बघा आसामची राजधानी दिसपूर म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, बोकारो आणि झारिया हे दगडी कोळसा क्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बोकारो आणि झारिया बघा झारखंड या राज्यामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक पुढं, पूर्व रेल्वेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी? पूर्व रेल्वेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, पूर्व रेल्वेचं विद्यार्थी मित्रांनो कोलकाता या ठिकाणी पूर्व रेल्वेचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक बघा, सरदार वल्लभभाई पटेल बघा सरदार वल्लभभाई पटेल हे आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या ठिकाणी? सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळ अहमदाबाद या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक बघा, शून्य ते सहा या वयोगटामध्ये बघा सर्वात कमी लोकसंख्येचं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा, सिक्कीम या राज्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो शून्य ते सहा या वयोगटामध्ये सर्वात कमी लोकसंख्येचं राज्य आहे. बघा, जमशेदपूर हे औद्योगिक शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठी? बघा, जमशेदपूर हे औद्योगिक शहर बघा सुवर्णरेखा या नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, ऑपरेशन फ्लड हा प्रोग्राम खालीलपैकी कशा संबंधीचा? बघा, ऑपरेशन फ्लड हा प्रोग्राम खालीलपैकी कशा संबंधीचा प्रोग्राम आहे? बघा, वाढीव दूध उत्पादन आणि संकलन यांच्या संबंधीचा हा प्रोग्राम आहे. प्रश्न क्रमांक बघा, ब्राझील या देशाची राजधानी पुढीलपैकी कोणत्या? ब्राझील. बघा, ब्राझीलचे बघा ब्राझिलिया ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये केंद्रीय बघा भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये केंद्रीय सागरी संशोधन संस्था या ठिकाणी कार्यरत आहे? तर पणजी या शहरामध्ये ती कार्यरत आहे.
बघा, सन एकोणीसशे बेचाळीसमध्ये चलेगा चले जाव चळवळीचे बघा प्रमुख केंद्र खालीलपैकी कोणते शहर हे बनले होते? तर या ठिकाणी मुंबई हे शहर या ठिकाणी प्रमुख या ठिकाणी केंद्र बनले होते. स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ? स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ. बघा, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ विद्यार्थी मित्रांनो ताराबाई शिंदे यांनी तो लिहिलेला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताचे बिस्मार्क असे खालीलपैकी कोणाचे टोपण नाव? बघा, भारताचे बिस्मार्क असे टोपण नाव खालीलपैकी कोणाचं टोपण नाव आहे? बघा, भारताचे बिस्मार्क म्हणजेच सरदार वल्लभभाई पटेल यांना भारताचे बिस्मार्क या ठिकाणी असे म्हटले जाते. बघा, दुधगाव विद्यार्थी आश्रम ही संस्था खालीलपैकी कोणी स्थापन केलेली? स दुधगाव विद्यार्थी आश्रम बघा कर्मवीर भाऊराव पाटील यांनी स्थापन केलेली संस्था आहे. बघा, पानिपतचे पहिले युद्ध खालीलपैकी कोणत्या वर्षी झाले होते? बघा, पानिपतचे पहिले युद्ध बघा पंधराशे सव्वीसमध्ये विद्यार्थी मित्रांनो पानिपतचे पहिले युद्ध हे झाले होते. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, सामाजिक क्रांतीजनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा, सामाजिक क्रांतीचे जनक. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील महात्मा ज्योतिबा फुले यांना सामाजिक क्रांतीचे जनक या ठिकाणी म्हटले जाते. इंडियन ओपिनियन बघा, इंडियन ओपिनियन विद्यार्थी मित्रांनो हे महात्मा गांधीजी यांचे या ठिकाणी वर्तमानपत्र होते.